नमस्कार, मी संतोष मांढरे, पुण्याच्या स्मार्ट इन्फोविजनच्या ब्रांचमधून. काय आहे SMART INFOVISION हे आपल्याला आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येईल. आपण बोर्डवर समजून घेऊयात SMART INFOVISION काय आहे. मित्रांनो, हा आहे स्मार्ट इन्फोविजनच्या पुणे ब्रांचमधील स्मार्ट बोर्ड, ज्याला मी सुपर कॉम्प्युटर म्हणतो. या सुपर कॉम्प्युटरच्या माध्यमातून आपण जर शिक्षक असाल, यूट्यूबर असाल, पॉडकास्टर असाल किंवा आपल्याला एखाद्या विषयाचं नॉलेज असेल, तो विषय जर आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना किंवा ऑफिस कलिग्सला शिकवायचा असेल तर स्मार्ट इन्फोविजनचे जे वेगवेगळे सेटअप आहेत, पहिला आहे व्हर्च्युअल स्टुडिओ सेटअप, दुसरा आहे screen chroma studio setup, pen tab studio setup आणि कॉन्फरन्स स्टुडिओ सेटअप. मित्रांनो, याचबरोबर वेगवेगळे सेटअप आपल्याला पाहायला मिळतील. Acoustic solutions, acoustic studio setup, hybrid class. आता सध्या आपण याच्यावर बोलणार नाही आहोत, पण हे अशा प्रकारचे स्टुडिओ सेटअप आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता या स्टुडिओ सेटअपबद्दल आपल्याला का समजून सांगण्यात येत आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे अनेक वेळा आपण घाई गडबडीमध्ये इन्स्ट्रुमेंट बाय करतो आणि नंतर आपल्या वाट्याला पस्तावा येतो. आपली इन्व्हेस्टमेंट डेड झाली किंवा आपल्याला लॉस झाला असा आपण विचार करतो. तर असं काही होऊ नये म्हणूनच भारतातल्या number one studio setup provider या कंपनीने म्हणजेच स्मार्ट इन्फोविजनने आपल्यासाठी वेगवेगळे स्टुडिओ सेटअप्स आणलेले आहेत. तर हे स्टुडिओ सेटअप मी आपल्याला या ठिकाणी दाखवलेले आहेत. आपल्याला जर अधिक माहिती घ्यायची असेल तर आपण ही आपली वेबसाईट आहे, आपल्या कंपनीचं नाव आहे आणि इथे जर गुगलवर आपण पाहिलं तर स्मार्ट इन्फोविजन डॉट कॉम हे जर आपण सर्च केलं तर स्मार्ट इन्फोविजनबद्दल अधिक माहिती आपल्याला मिळेल. या कंपनीची जी टीम आहे ही अतिशय प्रामाणिक आहे. हे पहा, टेक्निकल इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना छोटे मोठे एरर येत असतात, परंतु ते एरर लवकरात लवकर सॉल्व्ह झाले पाहिजेत याच्यासाठी जर कोण काम करत असेल तर ती आहे SMART INFOVISION आणि त्यांची टीम. मी देखील स्मार्ट इन्फोविजनचा पुण्याचा महाराष्ट्रामधून एक पार्ट आहे. पुण्यामधून ज्यांनाही स्टुडिओ सेटअप सुरू करायचे आहेत, महाराष्ट्रामध्ये ज्यांना स्टुडिओ सेटअप करायचे आहेत त्यांना आम्ही सपोर्ट करतो, गाईड करतो, मार्गदर्शन करतो आणि याच्या माध्यमातून आपल्याला स्टुडिओ सेटअप प्रोव्हाइड केले जातात. पण त्याआधी आपला कुठलाही एकही रुपया वाया जाऊ नये यासाठी आपण संपूर्ण भारतामध्ये बारा ठिकाणी स्टुडिओ सेटअपचे एक्सपिरियन्स सेंटर सुरू केलेले आहेत. मित्रांनो, एक्सपिरियन्स सेंटर म्हणजे काय? तर एक्सपिरियन्स सेंटर म्हणजे जिथे इन्व्हेस्टमेंट करण्याच्या आधी स्टुडिओ कसा आहे, तो कसा सेटअप केला जातो, त्यामध्ये काय फायदा होऊ शकतो, त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी आपल्याला हे जे डिव्हाइसेस आहेत म्हणजे स्मार्ट बोर्ड आहे, माझ्या हेडला लावलेला हा जो माईक आहे, ज्या कॅमेऱ्याने शूट होतोय तो पी टी झेड कॅमेरा आहे, ज्यामध्ये आपण आपण कसे दिसतो, व्हिडिओची क्लॅरिटी कशी आहे ती पाहू शकतो. ती म्हणजे प्रिव्ह्यू स्क्रीन आहे, चॅटिंग स्क्रीन आहे. यानंतर इथे असणारा जो लाईट सेटअप आहे आणि इथे लागणारं जे एन्व्हायरमेंट आहे हे काय लागतं, किती प्रमाणात लागतं, हे सर्व काही आपल्या जागेवर, आपल्या प्रिमायसेसवर प्रिमायसेसवर अवलंबून असतं. तर आपला कुठलाही हार्ड अँड अर्न मनी वाया जाऊ नये, आपले कुठल्याही प्रकारचे लॉसेस होऊ नये म्हणून SMART INFOVISION आपल्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे स्टुडिओ सेटअप घेऊन आलेले आहेत. साडेबारा हजारच्या जवळपास स्टुडिओ सेटअप वेगवेगळ्या शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, राज्यांमध्ये आपण आजपर्यंत केलेले आहेत. आपण पूर्वपासून पश्चिमपर्यंत आणि दक्षिणपासून उत्तरपर्यंत सर्व राज्यांमध्ये भारतातल्या आपले स्टुडिओ सेटअप करण्यात आलेले आहेत. स्टुडिओ सेटअप करणाऱ्या भारतामध्ये वेगवेगळ्या अनेक कंपन्या आहेत, परंतु सर्व्हिस, प्रॉडक्ट आणि टेक्निकल सपोर्ट या सर्व गोष्टी जर व्यवस्थित आपल्याला हव्या असतील तर आपल्या छत्रपती शिवरायांच्या या पुण्यभूमीमध्ये आपलं हे पुण्याचं सेंटर आहे, जे आत्ता मोहम्मदवाडी पुणेमध्ये आहे आणि एक सेंटर सिंहगड रोडवर देखील आहे. जर आपल्याला पुण्यामध्ये येऊन अनुभव घ्यायचा असेल, पुणेकरांसाठी तर हे जवळच आहे, परंतु महाराष्ट्रासाठी हे सेंटर अगदी सेंटर्स म्हणून आपल्या सर्वांच्या सोयीने सर्वांना सोयीचं होईल अशा ठिकाणी हे सुरू करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मी आणि माझे सहकारी संदीप धीवर, जे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांनाही भेटूयात. हे माझ्याबरोबरचे पुण्याचे माझे सहकारी आहेत. संदीपजी नमस्ते. ओके, तर ही आमची दोघांची जी टीम आहे ही पुण्यामधून संपूर्ण महाराष्ट्रासाठी सपोर्ट करत असतो आम्ही. ओके, तर आपल्याला काही मदत लागली, स्टुडिओ सेटअपबद्दल काही चौकशी करायची असेल तर मला किंवा संदीप सरांना फोन करा. या व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या दोघांचेही नंबर देऊ. मित्रांनो, आपण पुन्हा आपल्या व्हिडिओकडे वळूयात आणि इथे जेव्हा आपण वेबसाईटवर जाल त्यावेळेस कंपनीचं नाव, a name of trust, home, product, our solutions. मित्रांनो, होममध्ये आपल्याला आपल्या वेगवेगळ्या प्रॉडक्टची माहिती, वेगवेगळ्या ऑफर्सची माहिती आपल्याला वेबसाईटवर बघायला मिळेल. प्रॉडक्टमध्ये आपण आपले सर्व सोल्युशन पाहू शकता, ज्याच्यामध्ये इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल, लागणारे कॅमेराज, स्टुडिओ सेटअपचे सोल्युशन्स, ॲक्सेसरीज, ब्राउशर्स आणि त्याचबरोबर ए आयचे टूल्स. Our सोल्युशन्समध्ये स्टुडिओ सेटअप आहेत, डिजिटल बोर्ड आहे, डिस्प्ले सोल्युशन्स आहेत, कॅमेराच्या सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीज आहेत, मायक्रोफोन्स आहेत, ॲप्लिकेशन्स आहेत, all in one P Cs आहेत आणि या सर्व गोष्टी कनेक्ट करण्यासाठी लागणाऱ्या छोट्या मोठ्या ॲक्सेसरीज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, सर्वांना हे सहज समजणार नाही, त्यासाठी एक्सपिरियन्स सेंटरमध्ये येऊन आपण अनुभव घ्या. आपले एक्सपिरियन्स सेंटर जसं मी तुम्हाला सांगितलं की बारा ठिकाणी आहेत, तर अहमदाबाद गुजरातमध्ये, भागलपूर बिहारमध्ये, भोपाल एम पीमध्ये, जौनपूरमध्ये आहे, कोलकाताला आहे, लखनौ आहे U P, Muzaffarpur, Noida U P headquarters आहे आपलं, ते हेड ऑफिस आहे, पंजाबमध्ये आहे, त्यानंतर पटना बिहारमध्ये आहे आणि जिथे आत्ता आम्ही उभे आहोत ते आपलं सर्वांचं लाडकं राज्य म्हणजे महाराष्ट्र, पुणेमध्ये आम्ही आहोत. आणि हे आपले सर्व प्रकार सर्व ठिकाणचे इन्स्टॉलेशन पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. याचबरोबर आपण आमच्याशी संपर्क करू शकता, कंपनीशी संपर्क करू शकता, सपोर्ट टीम आहे आणि बुक your demo. आपण इथून ज्या शहरात ज्या राज्यामध्ये आहात त्या ठिकाणी आपण आपला डेमो बुक करू शकता. डेमो बुक करणे म्हणजे एक्सपिरियन्स सेंटरला व्हिजिट करण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी येणे असा याचा अर्थ आहे. मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून या ठिकाणी थांबतो. अधिक माहितीसाठी आपण आमच्याशी संपर्क करा. तोपर्यंत महाराष्ट्रामधून आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.